तर फायनल आपल्या राधाच्या नंबर प्लेट आल्या. तर जय श्रीराम भावांनो आणि बहिणीनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज होती आपल्या राधाची पहिली सर्व्हिस, त्यासाठीच आपल्याला जायचं होतं जतला. मग काय लगेच आपली राधा बाहेर काढली आणि चाललो बघा. जायच्या आधी आपल्याला मामाकडे जायचं होतं, कारण एकट्याला जाण्यात काय मजा येत नाही म्हणताना आबेला पण न्यायचा होता. मग काय लगेच गेलो बघा मामा घरापाशी, गड्या आवरून बसलेला, त्याला घेतला आणि गेलो बघा डायरेक्ट जतमध्ये. आणि आपण जतमध्ये गेलो आणि कधी महाराजांचं दर्शन झालं नाही असं कधीच झालं नाही. तिथनं थोडस पुढे आल्यावर पाटील होंडा म्हणून शोरूम आहे, तिथनं आपण राधाला घेतलेली. मग तिथेच गेलो, पहिल्यांदा राधा बाहेर उभा केली आणि गेलो शोरूम मध्ये. आतमध्ये जाऊन सगळ्यात पहिला नंबर प्लेट आणि आरसी बुक घेतलं आणि तिथनं गेलो डायरेक्ट जिथं गाड्या त्यांना सर्व्हिस करते तिथं, त्यांच्यापाशी नंबर प्लेट देऊन आम्ही डायरेक्ट गेलो बघा चायनीज खायला, कारण त्यांनी सांगितलेलं की तुमची गाडी तुम्हाला दोनच्या पुढे मिळेल. मग तिथं बसून काय करायचं म्हणून गेलो बघा चायनीज तेन खायला. लगेच भावानं झप्प करून चायनीज त्यानं आणून दिलं. चायनीज तेन खाऊन चाललेलो तेवढाच आपल्याला एक फॉलोअर्स भाव गाठ पडला. आणि भावानं आपले फॉलोअर्स जर कमी असले तरी पण मी जाईल तिथं तुम्ही भेटता, त्यामुळे आपल्याला काय फॉलोअर्स कमी असल्याचं काय वाटत नाही. त्या भावाला भेटून खरंच भारी वाटलं. तिथनं गेलो डायरेक्ट शोरूम पाशी, आपल्या राधाचं क्लिअर काम झालं ओके मध्ये सगळं. मग त्यांनी पण तिथनं लगेच झाप करून आपली राधा बाहेर काढून दिली. तिथं न थांबता डायरेक्ट गेलो बघा रेडियमच्या दुकानपाशी, कारण आपल्या राधाचं नाव टाकायचं होतं गाडीवर. भावाला डिझाईन दाखवल्यावर लगेच त्यानं पण झाप करून डिझाईन प्रिंट करून घेतली आणि लगेच छापून दिली गाडीवर. तिथलं सगळं ओके मध्ये काम झाल्यावर ना राधा काढून आम्ही डायरेक्ट जातो घरला. आणि तुम्ही पण जाता जाता एक काम करा की आपल्या भावाला फॉलो तेवढं करून घ्या. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, धन्यवाद.